श्री गुरुदेव दत्त श्री नवनाथ भक्तीसार अध्याय पाचवा मच्छिंद्रनाथांकडून वेताळाचा पराभव व त्यास सांगितलेल्या अटी मच्छिंद्रनाथाने देवीचे दर्शन घेतल्यानंतर तो तेथून जो निघाला तो बारा मल्हार नामक अरण्यात गेला व तेथे एका गावात मुक्कामास राहिला रात्री एका देवालयात स्वस्त निजला असता सुमारे दोन प्रहर रात्रीच मोठा आवाज ऐकू येऊन असंख्य दिवट्या त्यास दिसत्या हे पाहून बुधाहळ हो उठली असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले व काही चमत्कार दाखवून त्या सर्वांस अनुकूल करून घ्यावे असा त्याने विचार केला मग त्याने लागलीच स्पर्शास्त्राची योजना केली त्या अस्त्राच्या अद्भुत शक्तीच्या प्रभावाने सर्व भूतावर तिथे खेळून राहिली त्यांना हालचाल करता येईना व ती सर्व भूते झाडाप्रमाणे चिटकून राहिली ती भूते नित्यनियमाप्रमाणे वेताळाच्या भेटीस जाण्यास निघाली होती परंतु मध्येच हा प्रसंग पडल्यामुळे ती त्या दिवशी वेताळास भेटली नाही तिकडे वेताळाने ती का आली नाही त्याची चौकशी करण्यासाठी दुसरी भूते तिकडे पाठविले मग पाच सात भूते वेताळाची आज्ञा मान्य करून शरबतेरी आली आणि शोध करून पाहू लागली तो ह्यांची अशी झालेली अवस्था त्यांच्या धुरून दुसतीच पडली मग ती त्यांच्याजवळ जाऊन चौकशी करू लागली तेव्हा तेथे ते कोणी एक सिद्ध आला असून त्याच्या सामर्थ्याचा सर्व खेळ असल्याचे समजण्यात आले मग तो सिद्ध कोठे उतरला आहे त्याचा तपास करीत फिरत असता मच्छिंद्रनाथास वेताळातून आलेल्या भूताने पाहिले तेव्हा ह्याचीच अद्भुत करणी असावी असा, असा त्यांच्या मनात संशय आला मग त्या भूताने मच्छिंद्रनाथाजवळ जाऊन त्यांची प्रार्थना केली की स्वामी ही भूते पतित आहेत त्यांची मुक्तता करावी म्हणजे ती गरीब बिचारी आपापल्या कामकाजात जातील त्यावेळी ही सर्व भूते खेळली असता तुम्हीच मोकळी कसे राहिलात म्हणून त्यास विचारिले तेव्हा त्याने उत्तर दिले की ही भूते आज आली नाहीत म्हणून त्यांचा तपास करण्याकरिता वेताळाने आम्हा इकडे पाठविले आहे तर महाराज यांची सुटका करावी म्हणजे ही वेताळाकडे पाया पडण्यासाठी जातील त्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाला मी त्यांना कदापि सोडणार नाही हा माझा निरोप तुम्ही वेताळा सांगा म्हणजे तो कितपत प्रबल आहे हे पाहता येईल मच्छिंद्रनाथाचा असा अभिप्राय पडल्यानंतर ती भूते लागलीच परत वेताळाकडे गेली आणि त्याच्या पाया पडून म्हणाले की तिकडे एक योगी आला आहे त्याने शर भतीरावरची भूते मंत्राच्या जोराने एका जागे खेळवून टाकलेली आहेत व तुम्हालाही तसेच करून टाकण्याचा त्याने निश्चय केला आहे हे ऐकताच वेताळाची नकशिकात आग झाली त्याने सर्व देशातील भूतावळ आणण्यासाठी जासूद पाठविले त्याप्रमाणे सर्वांनी येऊन वेतास नमस्कार केला त्यानं वेताळाने सारा कच्चा मजकूर कळविला मग सर्वजण आपापल्या फौजनिशी शरबतीरी येऊन दाखल झाले व तेथे भयकारक भूतचेष्टा करून दाखवू लागले हे मच्छिंद्रनाथाने बाहून भस्म मंतून ठेविले व त्याचा प्रताप किती आहे ते पाण्याच्या विचाराने काही वेळ उगाच राहिला पुढे त्याने वजस्त्र मंत्र जपून सभोवती एक रेख उडिली व वज्रशक्ती मस्तकावर धरली ते करून भूताना जवळ जाता येणासे झाले भूतानच्या राजाने झाडे डोंगर नाथावर टाकले परंतु त्याचे काही चालले नाही त्यांनी आपल्याकडून सर्व शस्त्रे असते सोडून इलाज केले परंतु मच्छिंद्रनाथापुढे ते दुर्बळ ठरले शेवटी मच्छिंद्रनाथाने स्पर्शास्त्र योजून सर्व भूताना एकदम खेळून टाकले त्यावेळी पिशाच्या अष्टनायकापैकी झोटिंग खेळता बावरा मंगता मुंजा भैशासूर व धुळोवार हे सात जण मच्छिंद्रनाथाचे पाय धरून ओढण्याची वाट पार करते पण तित्यात नाथाने चपळाईने व जास्त सिद्ध करून सर्व दिशांकडे सर्वेक्षणास ठेवले व वा दानवास्त्र सिद्ध करून मृत कुमंक मरू मलिमल मुचकुंद त्रिपूर बळझेटी हे सात दानव निर्माण केले मग सात दानव व सात यांची झोंबी लागली एक दिवसभर त्यांचे युद्ध चालले होते पण दानवाने त्यास जज करीतास ते अदृश्य झाले शेवटी मच्छिंद्रनाथाने वासवशक्ती सोडून वेतास मोर्चित केली त्याची अगदी प्राण जाण्याची वेळ आली तेव्हा निरुपाय होऊन त्याने निर्भिम्माने मच्छिंद्रनाथा शरण जाऊन प्राण वाचून घेण्याचा भेद केला मग वेतास सर्व भूतनायकाने मच्छरनाथाची प्रार्थना केली की आमच्या मनाने तुला कोणता लाभ व्हायचा आहे आमचे प्राण वाचविल्याने आम्ही जगात तुझी कीर्ती गाऊ व तू सांगशील ते काम करू यमाजवळ यमदूत आहेत विष्णूजवळ विष्णूदूत आहेत त्याचप्रमाणे आम्ही अवघे आपापल्या पेशाशच्या फौजेसहित तुझ्याजवळ राहून तुझा, तुझा हुकूम मानू हे वचन जर आम्ही असत्य कर करू तर आम्ही आमच्या पूर्वजास नरकात टाकू अशी भूताने दिनवाणीने केलेली प्रार्थना ऐकून मच्छिंद्रनाथाने सांगितले की साबरी विद्य माझे कवित्व आहे याकरिता जो मंत्र ज्या प्रकरणाचा असेल त्याप्रमाणे तुम्ही वागून मंत्रावर हुकूम कार्य सिद्ध होण्यासाठी तुम्ही मंत्र जपणाऱ्याला सहाय्य करावे तसेच मंत्र घोकून पाठ करणाऱ्यासही मंत्र सफल झाला पाहिजे हे सर्व मच्छिंद्रनाथाचे म्हणणे सर्वांनी संतोषाने कबूल केले तसेच त्यांचे भक्ष कोणते हे सर्व त्यांना सांगून ठेवले आणि मंत्राच्या सिद्धतेची वेळ ग्रहणामधली कायम केली याप्रमाणे मच्छिंद्रनाथाने सर्व प्रकारच्या लागणाऱ्या कबुला वेताळ जाऊन करून घेतल्या नंतर प्रेरक असताची योजना करून त्यांना मोकळ केले मग सर्व मंडळी मच्छिंद्रनाथाच्या पाया पडली व त्याने जय जयकार करून त्यांची स्तुती केली व त्यास नमस्कार करून सर्व आपापल्या ठिकाणी केले के श्री गुरुदेव दत्त